नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मोगऱ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. मोगऱ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी या झाडाला कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची आणि त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मोगऱ्याचे झाड हे गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडाप्रमाणेच हे एक हेवी फीडर प्लांट आहे आणि आता उन्हाळ्यामध्ये तर या झाडावरती जास्त प्रमाणामध्ये फुलेही लागत राहतात. त्यामुळे या झाडाला भरपूर अशी फुले लागण्यासाठी दर आठ ते दहा दिवसातून एकदा अदलून बदलून ही वेगवेगळी खते देणे हे आवश्यक असते. झाडाला फुले येण्यासाठी जसे पोटॅशियम, फॉस्फरसयुक्त खते देणे हे आवश्यक असते, तसेच झाडाची चांगली वाढ होण्यासाठी महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करावा. त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत यासारख्या खतांचा वापर हा करू शकता, कारण या खतातील नायट्रोजनमुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते. झाडाची वाढ ही चांगली झाली तरच आपले झाड हे भरपूर अशी फुले हे देत राहील. झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आज आपण आपल्या घरातीलच काही सालींचा वापर हा करणार आहोत. फळांच्या, भाज्यांच्या ज्या साली असतात त्या झाडांना फुले येण्यासाठी, झाडाच्या चांगल्या वाढीसाठी अतिशय फायदेशीर अशा असतात. मी या ठिकाणी ह्या संत्र्याच्या सालींचा वापर हा करणार आहे. संत्र्याच्या साली ह्या झाडांना फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशा आहेत, कारण ह्या ज्या साली आहेत त्या कुंडीतील माती आम्लयुक्त करण्याचे काम करतात आणि झाडांना फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. त्यानंतर मी या ठिकाणी ह्या कांद्याच्या साली देखील घेतलेल्या आहेत. कांद्याच्या सालीमध्ये हे फॉस्फरस, सल्फर, पोटॅशियम यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे झाडांना भरपूर अशा कळ्या आणि फुले लागतातच, पण फुलांचा जो आकार आहे तो मोठा होण्यासाठी देखील ह्या कांद्याच्या सालीचा चांगला असा फायदा होतो. त्यानंतर मी या केळीच्या सालीचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जे सर्व घटक आहेत ते केळीच्या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे केळीच्या ज्या साली आहेत त्यांचा वापर देखील फुलांच्या झाडांना केल्यास झाडांना भरपूर अशी फुले लागतील. आता ह्या ज्या साली आहेत त्याचा झाडाला वापर कसा करायचा, तर ह्या ज्या साली आहेत तुम्ही अशाच कुंडीतील मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा ह्या साली साली पाण्यामध्ये भिजत ठेवून त्यापासून लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. तर त्यासाठी ह्या ज्या तिन्ही साली आहेत त्या पाण्यामध्ये ह्या दोन दिवसासाठी ह्या भिजत ठेवायच्या आणि दोन दिवसानंतर जे पाणी तयार होईल ते पाण्यामध्ये डायल्यूट करून जर तुम्ही त्याचा वापर मोगऱ्याच्या झाडाला केला तरी देखील खूप चांगला असा फायदा होतो. मोगऱ्याच्या झाडाला पाणी हे अगदीच कमी किंवा जास्त हे कधीही द्यायचे नाही, कारण कमी पाणी दिले गेल्यामुळे झाड जसे सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाड खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मोगऱ्याच्या झाडाला पाणी देताना कुंडीतील मातीमध्ये हा नेहमी ओलावा राहील इतपत या झाडाला पाणी देणे हे आवश्यक असते. त्याचबरोबर कुंडीतील माती ही पंधरा ते वीस दिवसातून एकदा ही अशा प्रकारे हलवून मोकळी करायची. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपले झाड हे चांगले वाढते आणि झाडाला फुले देखील ही भरपूर लागत राहतात. मोगऱ्याचे झाड हे एक उन्हाळी फुलझाड आहे, त्यामुळे या झाडाला भरपूर ऊन मिळणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे मोगऱ्याच्या झाडाला दिवसभरामध्ये एक पाच ते सहा तास एवढे ऊन मिळेल अशा ठिकाणी हे मोगऱ्याचे झाड लावलेली ही कुंडी ठेवावी, म्हणजे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडाला कळ्या व फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतील. आता ह्या ज्या आपण कांदा, संत्री आणि केळीच्या साली ज्या घेतलेल्या आहेत त्याचा वापर हा झाडाला करण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या साली आहेत त्या टाकून देऊन वरून माती टाकायची. असे केल्यामुळे जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये मिक्स होतील आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही घरातीलच काही वस्तूंचा वापर करून या मोगऱ्याच्या झाडाला त्याचा वापर केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.